निवडणुका पार पडल्या आहेत, एक्झिट पोलचं सत्र सुरू आहे. युतीचं सरकार येईल, महाविकास आघाडीचं सरकार येईल असंच सांगितलं जाते. खरा निकाल लागेल तो तेवीस तारखेला. मात्र भारतीय जनता पक्ष हा शंभरी पार करेल किंवा ऐंशीचा आकडा पार करेल असंच एकूणच चित्र आहे. आणि पुन्हा एकदा भाजपच महाराष्ट्राचा नंबर वन पक्ष असेल असंच सर्व पोल्समध्ये दावा केला जातोय. मात्र भाजप जरी यश भाजपला मिळालं, शंभरी पार झाला, तरी मात्र ह्या तीन मंत्र्यांचं जे राजकीय सुपूर्द आहे ते पराभवाच्या छायेत आहे. तीन मंत्री ज्यांची फाईट टफ होती आणि त्याचा त्यात पराभव होऊ शकतो, असे कोणकोणते मंत्री आहेत ते? पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे जामनेर मतदारसंघातून महाजन यांचा, गिरीश महाजन, जे जवळचे सांगितले जातात devendra fadnavis यांच्या. त्यांच्या मतदारसंघामध्ये मराठा फॅक्टर मोठा आहे, कारण लाखभर मतदान मराठा फॅक्टरचं आहे. आता ते मराठा फॅक्टर जे होतं एकोणावीसपर्यंत महाजनांनाच मतदान करत होतं, मात्र पवारांनी मराठा फॅक्टरचं कार्ड वापरलं, समोर त्यांच्याच मर्जीतला पहिले असणारा उमेदवार दिला आणि तिथं एक घासून फाईट झाली. <coughs> आता मराठा फॅक्टर किती यशस्वी ठरलाय तेच बघावं लागेल. दुसरं नाव म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांचं. सुधीर मुनगंटीवार जिथून चंद्रपूरमध्ये पराभवाचा सामना करावा लागला लोकसभेत, स्वतःच्या मतदारसंघ म्हणजे बल्लारशाहमध्ये हारले होते ते, त्यामुळं इथून जिंकणं किती योग्य आहे हेच बघावं लागेल, कारण तिथं धानोरकरांनी पूर्ण ताकद लावली आणि पराभव निश्चित करण्यात आलेला आहे मुनगंटीवार यांचा. त्यानंतर शेवटचं नाव म्हणजे राधाकृष्ण विखे. राधाकृष्ण विखे तसे पराभूतच झाले नाही आहेत शिर्डी मतदारसंघामधून, मात्र ह्यावेळेस बंडखोरीचा फटका त्यांना बसणार आहे. प्रायव्हेट विमान पाठवण्यात आलं होतं भाजपकडून, मात्र तरीही बंडखोरी थांबली नाही आणि बंडखोरीचा फटका विखेंना असा बसू शकतो की काही नेत्यांच्या विधानांमुळं गोत्यात येऊ शकतात राधाकृष्ण विखे. असे काही तीन मंत्री आहेत ज्यांचा पराभव हा छत्रछायेखाली दिसतोय. आता तेवीस तारखेला असंही होऊ शकतं की वारं फिरू शकतं, पण तरीसुद्धा ह्या तीन मंत्री डेंजर झोनमध्ये सध्या तरी दिसतात.